जंजिरा किल्ला तब्बल नऊ दिवसांनी पर्यटकांसाठी खुला. मुरुड जंजिरा किल्ला पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटकांची मांदियाळी येत असते. अचानक हवामानात बदल झाल्यामुळे शिडाच्या बोटी बंद करण्याचा निर्णय बंदर खात्याने घेतला. त्यामुळे जंजिरा किल्ला तब्बल नऊ दिवसांनी बंद झाल्यामुळे आलेल्या लाखो पर्यटकांना किल्ला पाहण्यास न मिळाल्यामुळे हिरमोड झाल्याचं पाहावयास मिळालं. अखेर दिनांक तीन नोव्हेंबर रोजी पर्यटकांना जंजिरा किल्ला पाहण्यासाठी खुला झाला आहे, असे पुरातत्व विभागाचे बहुउद्देशीय कर्मचारी प्रकाश घुगरे यांनी सांगितलं. रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील राजापुरी येथे असलेला जगप्रसिद्ध जंजिरा किल्ला पाहण्यासाठी दिवाळीच्या सुट्टीत विकेंडला पर्यटकांची मोठी गर्दी झाली होती. परंतु हवामान खात्याने दिलेल्या इशारानुसार अचानक हवामानात बदल घडून आले व समुद्रातील हवेने वेग धरला. त्यामुळे शिडाच्या बोटी समुद्रात चालवणं अवघड होऊ लागलं. दुरून दुरून आलेल्या पर्यटकांना कोणत्याही प्रकारे धोका उद्भवू नये म्हणून त्यांच्या सुरक्षेसाठी बंदर विभागानं बोटी बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या किल्ल्याच्या मागील बाजूस ब्रेक वॉटर बंधारा टाकून त्या ठिकाणी जेटी उभारण्यास आलेली आहे. ती लवकरात लवकर सुरू करावी, जेणेकरून पर्यटकांना सुरक्षित किल्ला पाहता येईल, अशी मागणी पर्यटकांमधून स्थानिकांमधून जोर धरते आहे.